कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ सेंटर तिकट आहे पण झटका नाही चटकदार आहे पण जळजळणारी नाही मधुर आहे पण गोड नाही खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही एक वेळ आपण चव घेऊन पहा मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा तोंडल तालुका खंडाळा जिल्हा सातारा वीर धरणावर मोबाईल नंबर नव्याण्णव एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट सावधान हिंदुस्तान न्यूज ज्वलंत विचार ज्वलंत आचार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या महत्वाकांक्षी व राज्यात लोकप्रिय असलेल्या लाडकी बहीण योजनेसंदर्भात पुणे राजगुरुनगर येथे संवाद साधला लाडकी बहीण सन्मान योजनेतील लाभार्थी आपला आनंद विधान परिषद उपसभापती निलमताई गोर्हे यांच्याकडे व्यक्त केला या योजनेतून प्राप्त झालेल्या निधीतून बहिणींनी दैनंदिन गरजेच्या वस्तू खरेदी केल्या तर काही महिलांनी आपल्या व्यवसायात या निधीचा मोठा हातभार लागल्याचे सांगितले आनंदाचा शिधा लाडकी बहीण सन्मान योजना वयोश्री योजना तसेच वयोवृद्ध व्यक्तींसाठी तीर्थक्षेत्र पर्यटन योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यात यशस्वीपणे राबवल्या आहेत भविष्यातही यासारख्या अनेक योजना कार्यान्वित करण्यासाठी आपणास धनुष्यबाणावर उभे उभ्या असलेल्या उमेदवारांना निवडून आणायचे आहे असे सांगितले स्त्रियांचा सन्मान हाच स्त्रियांचा अधिकार मुलगी ओझे नाही तर ती लक्ष्मी आहे तिचा सन्मान केला पाहिजे असे प्रतिपादनही निलमताई गोर्हे यांनी केले महिलांना आत्मसन्मान व सुरक्षिततेसाठी स्वतःहून पुढाकार त्यांनी घेतला पाहिजे कारण आता तुम्ही मुख्यमंत्री साहेबांची बहीण आहे यामुळे अधिक सशक्त झाले आहेत असे मत लाडकी बहीण सन्मान योजनेत संवाद साधत असताना शिवसेना पदाधिकारी सारिका पवार मनीषा पलांडे पूजा राक्षे सुदर्शना त्रिगुणाईत शैला पाचपुते शेतकरी नेते गणेश सांडभोर यावेळी उपस्थित होते प्रतिनिधी अर्जुन मेदनकर आळंदी महायुतीच्या दोन वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने आणि त्याचबरोबर अनेक ज्या योजना सरकारच्या मार्फत सुरू करण्यात आलेल्या आहेत त्यानिमित्ताने या पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आलेलं आहे आणि महिलाच्याबद्दलच्या ज्या योजना आहेत त्याच्यात महिला संवाद आणि महिला विजय बालयात्रा यात्रा अशा प्रकारची एक मोहीम आम्ही सुरू केली भी आहे की संवाद विजय सगळा कशातून तयार होणार आहे तर सरकारने तो, तो आत्मविश्वास आणि विश्वास महिलांना दिलेला आहे त्यातून तयार होईल सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून अनेक योजना स्त्रियांसाठी सुरू केलेल्या आहेत आज आम्ही राजगुरुनगरमध्ये मेळावा घेतला त्याचबरोबर आज आळंदीमध्येही आम्ही मेळाव्याला जाणार आहोत आणि अनेक ठिकाणी महिलांशी संवाद आम्ही साधलेला आहे आज या पुस्तिकेच्या निमित्ताने आमच्या इथे याच्या कार्यक्रमाचं संयोजन जे आहे ते महिला संपर्क प्रमुख शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या सारिकाताई पवार आणि मनीषा फलांदे जिल्हा प्रमुख आणि त्यांच्यावर शिवसेना पुणे शहराच्या पदाधिकारी सुदर्शना त्रिकोणत आणि अन्य सर्वजणी आहेत पाचपुते ताई आलेले आहेत की ज्या मावळच्या प्रमुख आहेत तर या सगळ्या कार्यक्रमामध्ये खासदार श्री श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नातून ही मोहीम होते आहे आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा